मंडणगड तालुक्यातील मंडणगड ते बाणकोटला जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग आहे. आपण बघू शकता की या सतत कोकणामध्ये 4-5 दिवस जो पाऊस पडत आहे, त्या पावसामुळे या मोठमोठ्या दरड आहेत ते रस्त्यावरती आलेले आहेत. आपण बघू शकता की दरड जी कोसळलेली आहे ती JCBच्या सहाय्याने त्याची माती साईडला करण्यात येते आणि हे काम युद्धपातळीवर चालू आहे. त्याच्या बाजूला जो दरडीचा भाग आहे तो खाली पडल्यामुळे जो रस्त्याच्या बाजूला गटराचं पाणी आहे तो पुन्हा रस्त्यावरती आला आहे. आपण बघू शकता की हा पूर्ण रस्ता आहे हा तुडुंब पाण्याने भरलेला आहे आणि हा तुडुंब पाण्याने भरल्यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात कसरत करत गाडी चालवावी लागत आहे. आणि ही जर दरड ह्या राष्ट्रीय महामार्गाचं काम युद्धपातळीवर चालू आहे आणि हे काम पूर्ण होण्याच्या 50% काम आता पूर्ण होण्याच्या ह्याच्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की हे जे मोठमोठे दरड आहेत, या अशा दरडी जरी राष्ट्रीय महामार्ग जरी धोकादायक बनत असला तरी वाहतुकीसाठी मात्र धोक्याचा प्रमाण वाढत चालले आहे. आपण बघू शकता की हे असे मोठमोठे JCBच्या सहाय्याने दरडी हे बाजूला केलेले जातात. जर अशा मोठमोठ्या ज्या दरडी आहेत त्याच्या सुरक्षेसाठी जर संरक्षण भिंत बांधण्यात आली तर जर वाहतुकीसाठी प्रवाशांचा सुखरूप प्रवास होऊ शकतो. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, तुळशी, मंडणगड.